हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. हे बघा, इथे कशी ऊसाची रोपं आणून ठेवलेली दिसतात, दिसले का तुम्हाला? हे बघा कशी आहेत रोपं, ह्यांना वरून कट केलेली रोपांना, किती छान दिसतात ती. ते सगळे ऊसाची रोपं आणून मांडले तिथं. तर ते एक डोळा भेटतो ना, एक कांडी तोडलेली असती आणि त्याचा एक डोळा आलेला असतो, तो तो कोंब आलेला असतो एक. आपण तीन तीन ह्याच्यावरती लावतो ना, तीन डोळे दोन डोळे, तसं ते एकच डोळा आहे. तर म्हणलं चला आता दिसलं रस्त्याने जाता जाता, तर म्हणलं आता तुम्हाला पण दाखव. आणि आत्ता वाजले आहेत पावणे पाच, पावणे पाच वाजलेले आहेत आणि मी चाललेली आहे आत्ता गुरांना खाया तोडायला. तर आज एकटीच चालले मी. तर म्हणलं चला दाखवू ह्यांना आता काय काय आपल्या रानात जाता जाता दिसतंय आपल्याला, ते दाखवू ह्यांना. तर हे बघा आमच्या इथे ना हो हे अशा प्रकारे सगळी गवताची रान आहेत. इतकं गवत येतं, इतकं गवत येतं ना, मापाच्या बाहेर गवत येतं नुसतं. तर हे बघू शकता तुम्ही, आता पावणे पाच वाजलेत, पण ही सूर्य असला चमकतोय बघा, असला चमकतोय जबर. आणि असं ऊन चटकतंय चटकतंय की लगेच थेंब पडायला चालू होते पावसाचं. तर हे बघा काही असं आता ऊस तुटून गेलेला होता, हा दिवाळी नंतरच तुटला होता, हो दिवाळीच्या नंतरच तुटला होता. तर हे एवढा मोठा झाला खोडवा, त्याचा खोडवा राखला ह्यांनी, तर तो एवढा मोठा खोडवा झालाय. तर बघा हे किती गवत आले ह्या रानात आणि ह्याच्यात लावलेत मिरच्या. तर त्या गवतानी मिरच्या काय उपजाऱ्या येईना ते. बघा ही वांग्याची झाडं आणि इथं मिरच्याची झाडं, मिरच्या तर कुठं दिसनातच, एवढं पॅक झाले. तर आता म्हणलं चला आता लय टाइम झालाय. त्यात शेजारी सवासणी होत्या जेवायला, मग तिकडं गेलो जेवायला. तिकडून आल्यावर पोळी खाल्ल्यावर खूप येड्यागत होतं मला, माझ्या छातीत धडधड धडधड चालू होतं पोळी खाल्ल्यानंतर. शक्यतो खातच नाही मी, पण आज खाल्ली बरं का, आवडती मला पोळी, पण आज खाल्ली की आज तसं व्हायला लागलं. मग थोड्या वेळ लोळली, म्हणलं थोडीशी विश्रांती घ्यावं, पण ती त्यानंतर म्हणलं चला आता गुरांचं खायलाच आणायचं जावं, आता तोडायचं खायला. तर हे बघू शकता किती सुंदर आलाय हा ऊस, खूप सुंदर आलाय खूप.
तर असं वातावरण आहे का तुमच्या इथं पण हिरवगार? आता शक्यतो सगळीकडं हिरवगार राहतं पावसाच्या दिवसात नाही का. आता हे पाऊस चालू आहे सारखं झिम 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 झिम, लय मोठा पण ये नाही, त्याच्यामुळं हे वातावरण हे असंच राहतं ना. काही काळू आमच्या माझ्या मागच असतो सारखा. आमचा काळू आहे ना, पिच्छा सोडत नाही. रानात यायचं म्हणलं की सारखं माग माग असतो. काळू, ए काळ्या, काळू, मी तिकडं जाणारच नाही, जातो पुढं. काळू, काळ्या, आता बघा ती माझ्या माग कसा येतोय, नुसती तुम्ही मज्जा बघा आता त्याची. काल काल आम्ही ना इथं चालत चालत आलो आणि आल्याच्या नंतर एवढा मोठा मोर होता ह्या रानात. आणि ते मोटरचं खोकं दिसतंय का नाही, तिथून ऊसात शिरला. खूप मोठा मोर होता आणि खूप दिवसापासून इच्छा होती मोर बघण्याची, मग ती इच्छा पण पूर्ण झाली. आता काळू बघा, काळूला वाटलं मी तिकडंच चालले, मग काळू बघा तिथं जाऊन उभं राहिलाय. पण मी पण त्याची मज्जा करते आता. मी आता इकडं गेल्यागत करते बघा, ती माझ्या मागं माग येतोय का नाही, कसा मागं माग येतोय बघा. बघा <laughs> काळ्या, काय दिसलं रे तुला? काय दिसलं? हे बघा लाटा कशा तयार होत्यात पाण्यात, हे का सगळ्या लाटा लाटा असल्या तयार होत्यात नुसत्या. काळू, मी चालले. काळ्या जा, मी चालले ओक. तर आता ते तिकडे गेला, तर मी इकडे जाते. मी काय नाही आज गिनी गोलच तोडणार आहे. मला एकटीला तिकडे जाऊ पण वाटत नाही कडवाळाकडं. आणि तिथं गेल्यानंतर आहे ना तिथून व्हावं लागतं रा बाहेर रस्त्याला, त्याच्यामुळे तिथं नकोच म्हणलं. इथं पण व्हायलाच लागतं पण म्हणलं चला. बघा हा ऊस किती छान आला. ह्याच्यात तुम्हाला दाखवला, ह्यातला व्हिडिओ टाकला होता मी, ह्याच्यात लसूण लावला होता ऊसाच्या सरीला पण, आणि इतका सुंदर आला होता लसूण पण, तर खूप सुंदर आला होता. काळू, तर बघा हे झाड आहे का नाही, हे झाड आता केवढं मोठं झालंय. हे थोडंसं तारांना टेकायला थोडंसं कमी, मग त्याच्यानंतर त्याला करंटच येणार त्या खोक्याला.
चला आपल्या गोडदादांना आणि ताईंना दाखवू आपलं कडवाळ कसं आलंय ते. महत्वाचं आपलं कडवाळ कसं आलंय ते दाखवू. माझ्या गोड ताईंना आणि दादांना दाखवते. हे बघा कडवाळ, हे छोटं होतं त्यावेळेस तुम्हाला दाखवलं होतं ना मी. अहो का काळू चुकला बरं का, काळू गेला तिकडून. आणि हे अशा प्रकारे कडवाळ आलेलं आहे. तर थोड्या दिवसातच घालायला येते आता. तर म्हणलं चला आता दाखव तुम्हाला. आणि त्यात आज आमचे मिस्टर गेलेत बाहेर, ते असल्यावर ना गाडी आतमध्ये रानात जाते पार. आणि आता मुलगा येईल टेम्पो घेऊन, मग त्याला म्हणलं तू ये टेम्पो घेऊन, मग टेम्पो टाकून नेऊया आपण खायला. आणि हे बघा की नेपियरला वाढच नाही, हे रेड नेपियर आहे, पण ही केवढूच राहिले ना का, ही केवढं झालंय, ह्याला लई वाढ नाही, ह्याला नुसता पाला पाला आल्यागत येतोय, पण वाढ नाही लई. पण पौष्टिक रेड नेपियरच आहे बरं का. आणि ह्या हिरव्या नेपियरपेक्षा हे रेड नेपियर आहे ना गुरांसाठी चांगले. ह्याच्यापेक्षा ह्याच्यात घटक जास्त आहेत, पण ते खूप कमी वाढतंय. तर हे बघा, हे असं कडवाळ हिरवगार निसर्ग झालाय का ना आपला, बघा कसं हिरवगार दिसतंय. तर बघा तुम्ही किती हिरवगार दिसतंय ना हो का. अजून हा गिनीगोल छोटाच आहे, तिकडून पहिल्या स्टार्टला तोडायला चालू केलंय आम्ही. त्याच्यानंतर इकडं असंच तोडत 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 आलोय, मग तसाच तो पण फुटतो. आणि आता सध्या तोडणार आहे तिथं, ते जरा खूप मोठं आहे. तर चला म्हणलं आपल्या मित्रमैत्रिणींना दाखवाव, दादांना ताईंना दाखवाव आपल्या रानातलं काय काय लावलंय काय काय नाही. तर हे बघू शकता, हे असा निसर्गरम्य आमचं इथलं वातावरण आहे. तर हे बघू शकता किती सुंदर दिसतंय. असा व्ह्यू बघायला कदाचित सापडत पण नाही. हे बघा, किती सुंदर दिसतंय बघा बरं. हे नारळाची झाडे, परत खाली हा नेपियर, आणि हे बघा हे मोठे दोन झाडे, ती पण किती सुंदर ढगात दिसतात. आणि हे इकडं छोटे मोठे छोटे मोठे आहेत. आणि इकडं पण आहेत नारळाची झाडे. नारळाची झाडं खूप आहेत आमची इथं. उलट आत्ता तरी कमी आहेत नारळाची झाडं, नाही तर त्यावेळेस आहे ना तो खड्डा पाण्याचा दाखवलाय का नाही मी, त्यात सकट सगळी नारळाची झाडच होती. आणि आणि आता मी आहे ना हे नेपेर तोडणार आहे. आणि हे एवढं मोठं झालंय इकडं, आता हे एवढंच राहिलेलं आहे. हे थोडंसं हे एवढं दिसतंय ना तुम्हाला, हे एवढंच राहिलेलं आहे, मग ते तोडायचंय आता. आणि इकडं अजून खूप छोटं आहे. तर माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय. आणि आता मी आहे ना हे नेपेर तोडणार आहे. आणि हे एवढं मोठं झालंय इकडं, आता हे एवढंच राहिलेलं आहे. हे थोडंसं हे एवढं दिसतंय ना तुम्हाला, हे एवढंच राहिलेलं आहे, मग ते तोडायचंय आता. आणि इकडं अजून खूप छोटं आहे. तर माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.